आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
ओरा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर वीसशे पंचवीस सकाळी अकरा ते पाच या वेळेत विनामूल्य आरोग्य तपासणी होत आहेत. त्या अशा: रक्तदाब तपासणी, रक्तातील साखर तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, महिला गर्भाशय मुखाची कॅन्सरची तपासणी, ब्रेस्ट कॅन्सर स्तनरोग निदान तपासणी, दंततज्ज्ञ डॉक्टरकडून महिला आणि पुरुष यांच्या मुख तोंडाची कॅन्सर संदर्भातली तपासणी होत आहे. म्हणून त्वरित संपर्क साधावा. मोबाईल नंबर शहात्तर वीस चव्वेचाळीस एकोणसाठ शहाण्णव आणि शहात्तर वीस चव्वेचाळीस सव्वीस चोवीस.